नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अक्षय हा आनंदला रमा आणि तो ज्यावेळेस तो इरिस्टेट व्हायचा त्यावेळेस कुठे जात होते त्या ठिकाणी घेऊन येतो. कारमधून उतरत आता अक्षय आनंदला म्हणतो की जेव्हा रमा आणि मी एकदमच अपसेट व्हायचो ना तेव्हा या पॉईंटवर यायचो. तो फुगेवाला दिसतो का तिथे फुगे उडवतोय, तिथे आम्ही येऊन एकत्र बसायचो. अक्षय म्हणतो की मनात जे काही दुःख असेल, मनात जो काही त्रास असेल ते दुःख, तो त्रास त्या फुग्यामध्ये भरायचा आणि मग तो फुगा असा हवेत सोडायचा, त्याने मन असं हलकं होतं, असे आता अक्षय हा आनंदला सांगतो. आणि जेव्हा रमासोबत आपण इथे यायचो त्यावेळेस रमा किंवा तो राग आल्यानंतर त्या फुग्यात हवा सोडून तो फुगा कसा वर सोडायचा हे सगळं आता अक्षय आनंदला सांगतो. आणि हे सगळं सांगत असताना आता अक्षयच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर तेवढ्यात आनंद त्या फुगेवाल्याकडे जातो आणि त्यातील फुगे घेऊन आता अक्षयकडे येतो. आणि तेवढ्यात ते फुगे घेऊन येताच आता अक्षय म्हणतो की दादा हे काय आहे. तेवढ्यात आता आनंद म्हणतो की काय नाही रे अक्षय, तो आठवणीत रमला होता ना तेव्हा मी त्या दादाकडे गेलो आणि हे फुगे घेऊन आलो. तेवढ्यात आता आनंद म्हणतो की हे बघ अक्षय, मी काय म्हणतो की रमाच्या आठवणीतील असणाऱ्या तुझ्या जवळच्या सगळ्या वेदना आणि आठवणी तू या फुग्यामध्ये भर आणि ते सगळे फुगे तू आकाशात वर सोडून दे, आकाशाला तरी तुझ्या वेदना कळू दे, असे आता आनंद अक्षयला बोलतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की दादा मी हे फुगे वर सोडेल सुद्धा, पण आतल्या वेदना काही कमी होणार नाही. तेव्हा आता आनंद म्हणतो की अरे अक्षय, ट्राय करायला काय हरकत आहे आणि सोड ना. तेव्हा अक्षय एक फुगा आपल्या हातात घेतो. तर तो फुगा अक्षयने घेताच इकडे आनंद विचार करतो की रमा तू जिथे कुठे असेल ना, हा अक्षयच्या नावाचा फुगा आणि अक्षयने सोडलेली तुझी आठवण आता फुग्याबरोबर वर जाताच हा फुगा ना तुला दिसू दे आणि मला खात्री आहे की नक्कीच हा फुगा आपल्या तुला घराचा रस्ता दाखवील, असे आता आनंद विचार करतो. आणि त्याचबरोबर आता गेट उघडून रमा ही लागलेल्या त्या भयानक अवस्थेत आता लंगडत लंगडत आता चालत पुढे येऊ लागते. आणि त्याच वेळेस अक्षयला आता रमा येत असल्याची जाणीव होती आणि पटकन रमाकडे आता त्या आठवणीत अक्षय आता पुढे पुढे जाऊ लागतो, तर आनंद अक्षयकडे जाऊ लागतो. आणि त्यानंतर आता अक्षय हा चालत चालत तेथीलच कुल्फीवाल्याकडे येतो आणि लगेच तो कुल्फीवाला अक्षयला नमस्कार करतो. तर अक्षय आता आनंदला म्हणतो की रमाला येथील कुल्फी आवडायची आणि दादा असे म्हणत तो कुल्फीवाला आता दोन कुल्फी अक्षयकडे देतो. तर आनंदला एक कुल्फी देत अक्षय म्हणतो की खा. अक्षय त्या मुलाला म्हणतो की इकडे बसून खातो बरं का. तो मुलगा म्हणतो चालेल. आणि पटकन आता आनंद आणि अक्षय दोघेही बाजूला येतात आणि ती कुल्फी आता फोडत आता आनंद म्हणतो की बरं आहे रे बाबा अक्षय तुझं, मला जर जानूला बाहेर घेऊन जायचं म्हटलं ना एका महागड्या रेस्टॉरंटमध्ये घेऊन जावं लागतंय आणि तुझं तर एकदम भारी आहे. अक्षय म्हणतो की रमाचाच हा हट्ट असायचा, एवढ्या महागड्या रेस्टॉरंटमध्ये आणि रिसॉर्टमध्ये जाऊस तर आपण रस्त्यावरच्या या दुकानातच कुल्फी खाऊयात आणि तिला महागडं रेस्टॉरंट कधीच आवडलं नाही अक्षय, असे अक्षय आता आनंदला सांगू लागतो.
रमा मला नेहमी म्हणायचे की तिकडे नेहमीच इंग्लिश आणि हायफाय बोलत असतात आणि रमाला नेहमीच असं साधंसुद्धा आवडायचं असे अक्षय आता आनंदला सांगू लागतो. अक्षय म्हणतो की आणि आपली रमा बरं का कपडे चपला वगैरे सगळे रस्त्यावरच्या दुकानातच घ्यायची. तिला असं वाटायचं की इकडे जर घेतलं ना तर हे लोक खूप कष्ट करतायत आणि त्यांच्या कष्टाचं फळ त्यांना मिळायलाच हवं असे रमा मला सांगत होती आणि तेच मी सुद्धा करायचो आणि म्हणून आम्ही नेहमी अशा पॉईंटवर यायचो असे अक्षय आता आनंदला सांगू लागतो. आणि आता अक्षय आनंदला म्हणतो की जेव्हा रमा ही अशी गुल्फी खायची ना त्यावेळेस गुल्फीच्या खालची बाजू सगळी विरघळून जायची आणि ती अशी खाली सांडायची, तरीसुद्धा मिटक्या मारत रमा अशीच गुल्फी खायची असे आता अक्षय हा आनंदला समजावत असतो. आणि आन अक्षयला ते आठवते की रमा कशी गुल्फी खायची ते. गुल्फी खाताना सगळे रमाचे तोंड भरलेले असायचे आणि गुल्फीचा मोठी असल्यामुळे खालचा भाग सगळा विरघळून जात असल्याचे आता अक्षय आनंदला सांगत असतो. आणि ते ऐकताच आता आनंद हसू लागतो आणि म्हणतो की काय यार अक्षय हे. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की आणि हे सगळं करत असताना नेहमी आमच्यात भांडणं व्हायची बरं का, मी तिला म्हणायचो काय आहे रमा हे. आणि अक्षय म्हणतो की मी नेहमी तिला बोलायचो आणि ती मला मग नेहमी म्हणायची की नवरा बायकोचं नातं एवढं घट्ट असावं की दोघांमध्ये काहीही लपून राहता कामा नये, जे काय आहे ना ते सगळं एकमेकांसाठी एकमेकांसमोर ट्रान्सफर असे रमाचं मत असायचं आणि मग मला सुद्धा रमाचं म्हणणं पट पटत असायचं. आणि ते ऐकून आता आनंद अवाकच झालेला असतो. हसतच आनंद म्हणतो की अरे अक्षय, रमा तर खरंच खूप ग्रेट आहे, पण एवढंच नाही तर बायको म्हणून तर ती खूपच ग्रेट आहे असे आता आनंद अक्षयला बोलतो. आणि आता अक्षय आनंदला म्हणतो की रमा माझा आरसा आहे, फक्त नुसता आरसा नाही तर ती माझा आसरा सुद्धा आहे असे म्हणत रमाच्या आठवणीत हरून जात अक्षय आता आनंदला रमाच्या सगळ्या आठवणी सांगू लागतो. आणि तेवढ्यात आता रमा ही लंगडत लंगडत त्या गुल्फीवाल्यासमोर येते. तेव्हा आता गुल्फीवाला रमाला ओळखतो आणि म्हणतो की हे काय मॅडम तुम्ही? तर रमा म्हणते की मला आईस हवा आहे. तेव्हा तो गुल्फीवाला म्हणतो की कशासाठी आणि आईस? तर रमा म्हणते की मला लागलंय दादा. तेवढ्यात आता तो मुलगा म्हणतो की गुल्फी नकोय का तुम्हाला? तेव्हा आता रमा म्हणते की आईस द्या. तर तो गुल्फीवाला म्हणतो की एवढ्यात साहेब येऊन गेले. तेव्हा आता रमा म्हणते की साहेब? तर गुल्फीवाला म्हणतो की ते बघा तिकडे. तर रमा ही समोर बघते तर तिथे दोन वेगवेगळे माणसं आता गुल्फी खात असतात. आणि आता रमा म्हणते की मला तुम्ही आईस द्या ना, मला लागलंय. तर आता रमाने ज्या माणसांकडे बघितलेलं असतं त्याच्या पाठीमागे अक्षय आणि आनंद गुल्फी खात उभे असतात. इकडे अक्षय हा रमाला पाठमोरा असतो तर तिकडे तो कुल्फीवाला आता रमाला आईस देतो आणि ते आईस घेऊन आता रमा जिथे तिला लागलंय तिथे लावू लागते आणि आपल्या हाताला तो बर्फ लावत लावत रमा लंगडत लंगडत तेथून निघून जाते. तर त्याच वेळेस गुल्फी खाताना आता सम गुल्फी संपताच अक्षय हा आनंदला रमाच्या आठवणी सांगत असताना पुन्हा त्या गुल्फीवाल्यासमोर येतो पण त्यावेळेस मात्र रमा तेथून पुढे निघून गेलेली असते. इकडे आता अक्षय त्या गुल्फीवाल्यासमोर असतो, तर समोरच अक्षयच्या समोर रस्ता असतो आणि तिथे आता रमा ही बाईकवर बसलेली असते आणि तेवढ्यात पाठीमागून का एक कार तिथे येते आणि रमाला बघताच त्या कारमधून आई आजी खाली उतरते आणि पळत पळतच आता रमा शेजारी येत म्हणते की अगं तू इथे काय करतेस? तर आता आई आजीला बघून रमा म्हणते की ग्रँडमा तू आणि इथे? तर आई आजी म्हणते की पण तू इथे काय करतेस? तेव्हा आता रमा म्हणते की मी ना मी नीलला भेटायला गेले होते, त्याचा बड्डे होता ना आज, पण त्याची आणि माझी भेटच नाही झाली आणि भग येत असताना ग्रँडमा मला हे असं लागलं. तेव्हा आता आई आजी म्हणते की पण इथे काय करतेस? रमा म्हणते की म्हणूनच मी ते मी त्या समोरच्या गुल्फीवाल्याकडून बर्फ घेतलाय आणि हा बर्फ लावते आता. तेवढ्यात आता आई आजीचे लक्ष त्या गुल्फीवाल्याकडे जाते, तर अक्षय आणि आनंद दोघेही त्या गुल्फीवाल्यासमोर बोलत असतात. तेवढ्यात आई आजी ही रमाच्या समोर उभा राहते आणि म्हणते की बरं तू आता एक काम कर, लगेचच तू रिक्षा पकड आणि घरी निघून जा. आणि तेवढ्यात आता रमाला आता आई आजी गाडीमध्ये बसवते आणि आता अक्षयकडे येऊ लागते. इकडे आता गुल्फीवाल्याचे पैसे दे दिल्यानंतर तो गुल्फीवाला अक्षय म्हणतो अक्षयला म्हणतो की हे बघा साहेब, आत्ताच मॅडम इथे आल्या होत्या पण त्यांनी तर मला ओळखलं नाही. तेव्हा आता अक्षय म्हणतो कोण मॅडम? तर तेवढ्यात पाठीमागून आई आजी तिथे म्हणते की अरे अक्षय मॅडम म्हणजे मी आले होते. अक्षय आता आई आजीकडे बघू लागतो. अक्षयचा हात धरून आई आजी आता अक्षयला बाजूला आणते आणि म्हणते की अरे अक्षय चल, झालं ना तुझं, आणि मी आली होती आत्ता इथे. अक्षय आता आई आजीकडे बघतो आणि म्हणतो की आई आजी तू इकडे आली होती आणि अशी रस्त्यावरची गुल्फी तू कधी खायला लागलीस? आई आजी म्हणते की अरे रमाची आठवण काय फक्त तुला एकट्यालाच येते का? आणि आता आई आजी म्हणते की अक्षय खाल्ली ना गुल्फी, आता जास्त विचार करू नकोस, चल बरं. आणि आई आजी म्हणते की अरे आनंद अक्षयला घेऊन जा चल. इकडे आता सीमा आणि नैना रमा म्हणजे माही येण्याची वाटच बघत आता गार्डनमध्ये उभे असतात. तर तेवढ्यात गेट उघडून लंगडत लंगडत रमा तिथे येते आणि आता रमा तिथे येताच आता नैना आणि सीमा रमाला बघतात आणि दोघीही आता रमाची ती अवस्था बघून आता तोंडाला हात लावतात. पटकन आता नैना ही माहीकडे पळते आणि आता माहीला हात देत माहीला घेऊन आता नैना ही सीमाकडे येते. तेव्हा आता सीमा म्हणते की अगं माही हे सगळं काय? सीमा म्हणते की अगं रमा बाळ तू कुठे होतीस आणि तू तुला एवढं लागलं कसं काय आणि हे कसं झालं सांग ना. तेव्हा आता सीमाची ती काळजी बघून रमा आता सीमाकडे बघू लागते. तेवढ्यात आता माही म्हणते की I am not Rama, I am Mahi. आणि तेवढ्यात आता भानावर येत सीमा डोक्याला हात लावते आणि म्हणते की माही अगं मला एक क्षण वाटलं की माझी रमाच आली. तेव्हा आता माहीचे डोके धरत सीमा म्हणते की पण हे तुला एवढं कसं काय लागलं? तर आता माही म्हणते माझा ॲक्सिडेंट झाला. ते ऐकून आता रागातच नैना म्हणते की मला अगोदर तू एक सांग, तू कुठे गेली होतीस? तेव्हा आता नैनाकडे बघत माही म्हणते की अगं नैना असं काय करतेस, नीलचा आज बड्डे होता आणि मी त्याला भेटायला गेले होते आणि मला त्याला सरप्राईज द्यायचं होतं.
तेव्हा आता माही म्हणते की पण नील तर मला भेटलाच नाही. सीमा म्हणते की मग पुढं काय झालं? तेव्हा आता माही म्हणते की तिकडे तो घोटाळा होता ना देविकाचा पी ए, त्याने मला बघितलं आणि पुन्हा माझा पाठलाग करत त्याने मला बघू नये म्हणून मी लपले आणि ते लपत असताना मी घसरून पडले. तेव्हा आता सीमा आ करून माहीकडे बघू लागते. तेव्हा आता नैना म्हणते की काय ग बाई माझी, तुला लागलं नाही ना कुठे? तेव्हा आता माई म्हणते की बघ ना आंटी, एवढं मला सगळं लागलं तरीही म्हणते की तुला लागलं नाही ना ग एवढं. तेव्हा आता राग येऊन बोट करत सीमा म्हणते की मला अगोदर एका प्रश्नाचं उत्तर दे माझ्या तू माही, तू आता रमाच्या अशा वेशात का गेली होतीस? तेव्हा आता माई म्हणते की अगं क्यूट आंटी, असं काय करतेस, मला कोणी ओळखू नाही म्हणून मी या वेशात गेले होते. तेव्हा आता सीमा म्हणते की हे बघ माही, मला हे पुन्हा असं चाल चालणार नाही. सीमा म्हणते की मी तुला किती वेळा सांगितलं होतं की बाहेर बसायचं नाही, कुणाच्या नजरेत यायचं नाही. सीमा म्हणते की वेडेपणाची तर हद्दच असते आणि मला हे तुझं अजिबात आवडलेलं नाहीये बरं का. तेव्हा आता रमा म्हणजे माही म्हणते की मला इतकं लागलं इतकं लागलंय आणि किती दुखतंय, तुम्ही प्रेम करण्याऐवजी माझ्यावरती रागावताच, अगं माझ्यावरती जरा तुम्ही प्रेम करा ना, असे आता काकुळतीला येऊन माई ही सीमाला सांगते. तेव्हा आता माही म्हणते की माझे लाड करा ना तुम्ही प्लीज क्यूट आंटी. तर आता राग येऊन सीमा म्हणते की मला तू आता एकाच गोष्टीचं उत्तर दे, तू आता अक्षय समोर कशी आणि कधी जाणार आहेस? तेव्हा आता सीमा म्हणते की बघ ना स्वतःची तू अशी काय अवस्था करून घेतली. आणि तेवढ्यात आता माही म्हणते की असं काय करतेस तू क्यूट आंटी. तेव्हा आता राग येऊन सीमा म्हणते की नाही ना, हिला प्लीज तू आतमध्ये घेऊन जा बरं, मला अजून राग वाढू नकोस आणि जास्त रागही आणून देऊ नकोस. तेव्हा आता नैना ही माहीला आतमध्ये घेऊन जाऊ लागते. तेवढ्यात आता नैनाचा जिथे रमाला लागलं म्हणजे माहीला लागलं तिथे धक्का लागतो. तेव्हा आता आ करत माही म्हणते की नैना अगं मला खूप दुखतंय, असं काय करतेस तू? आणि आता इकडे नैना ही माहीला आतमध्ये घेऊन जाते. तर आता त्यानंतर आनंद आणि अक्षय त्यांच्या कारमधून पुन्हा मुकादमांच्या घरी येताच, कारमधून उतरताच आता आनंद हा अक्षयला बघतो. अक्षय आता रमाच्याच विचारात असतो. तेव्हा आता आनंद म्हणतो की काय अक्षय, वाटतं का आता तुला हलकं हलकं? आणि आता अक्षय विचार करत आनंदला म्हणतो की मी आवरतो आणि आत जातो, असे म्हणत आता अक्षय आतमध्ये निघून जातो. तर तेवढ्यात आई आजी ही आनंदकडे येते आणि म्हणते की आनंद कसा आहे रे आता अक्षय? तेव्हा आता आनंद म्हणतो की आई आजी, मला ना अक्षयची आता खूप काळजी वाटायला लागली. तेवढ्यात आता आनंद म्हणतो की पण ते सगळं जाऊ दे आई आजी, तू अक्षयला त्या गुल्फीवाल्या समोरून एवढ्या घाईघाईत का घेऊन आलीस ग? तर आता आई आजी म्हणते की अगं अरे काय सांगू आनंद तुला, त्या गुल्फीवाल्यांना ना रमाला बघितलं होतं, त्या गुल्फीवाल्यासमोर रमा उभी होती. आनंद म्हणतो काय सांगतेस? आई आजी म्हणते की म्हणजे ती माई उभी होती आणि अक्षयने जर तिला बघितलं असतं तर, आणि म्हणून मी त्याला असं हाताला धरून इकडे बोलावलं आणि म्हणून मी तुला म्हटलं की लवकर याला घेऊन जा. आणि आता इकडे अक्षय हा बेडरूममध्ये येऊन कॉटच्या शेजारी खाली बसत विचार करू लागतो. अक्षय आता रमाचाच विचार करत असतो आणि वर बघत अक्षय म्हणतो की रमा, तुला माझ्या मनातलं कळतं आणि मलाही तुझ्या मनातलं कळतं, पण आता मला हे का कळत नाही की तू आता कुठे असेल. आणि मोठ्याने रमाचं नाव घेत अक्षय आता रमाला हाक मारतो. तर इकडे आता खऱ्या रमाला खूप लागलेलं असतं आणि रमाच्या डोक्याला पट्टी असते, हाताला बँडेज असतं, सगळ्या पट्ट्यांनी रमाचे हात डोके आता बांधलेले असते. आणि अक्षयचा तो आवाज रमापर्यंत पोहोचून रमा आता जोरजोराने श्वास घेऊ लागते आणि पटकन आता अक्षयची आठवण येऊन रमा ही उठून बसते. तर त्याच वेळेस इकडे आता अक्षयला सुद्धा आता रमाची जाणीव होऊन अक्षय डचकतो. आता अक्षय विचार करतो की रमा तू माझ्या आजूबाजूला आहे असं मला का वाटते आणि तू आतमध्ये इथे आहे का, असा विचार आता अक्षय करू लागतो. अक्षय म्हणतो की का रमा, मला भास झाला तू इथे असण्याचा. इकडे आता खरोखर रमा ही उठून बसलेली असते आणि आता इकडे रमा ही पूर्ण शुद्धीत भानावर आलेली असते आणि रमा आता विचार करते की इकडे मी कुठे आली आहे आणि अक्षय कुठे. तेव्हा आता रमाला सुद्धा सगळं लक्षात येऊ राहिलेलं असतं आणि अक्षय सुद्धा आता इकडे रमाचाच विचार करत असतो. आणि आता रमाला अक्षयची खूप आठवण येत असते आणि रमाच्या डोळ्यातून आता पाणी येत असते. आणि आता इकडे रमा ही रडू लागते. तर तिकडे अक्षयला सुद्धा रमाची आठवण येऊन समोरच असलेल्या फोटोकडे अक्षयचे लक्ष जाते आणि पटकन उठून आता त्या फोटोकडे येत अक्षय आता त्या फोटोला बघू लागतो. आणि पुन्हा आता रमाला तिचा तोल झेपाव्यानसा होतो आणि रमा ही पुन्हा पटकन खाली बाजावरती डोकं टाकते. त्यानंतर आता रमाला पुन्हा तिचा श्वास जड होत असतो. इकडे आता नैना ही माहीला घेऊन आता त्यांच्या रूममध्ये येते आणि आता माही ही रड रडक्या आवाजात नैनाला म्हणते की नैना एवढं का मला धरते, मला दुखतंय, तुला कळत नाही का. नैना आता रमाला कॉटवरती बसवते आणि पटकन दरवाजा बंद करून घेते. त्यानंतर आता पुन्हा माही समोर येत नैना बोट करत म्हणते की हे बघ, आता गप्प बसायचं, काहीच बोलायचं नाही, मी तुला सांगते बरं का. आणि पटकन आता रागाने नैना ही बाथरूममध्ये निघून जाते. इकडे आता माही विचार करते की काय बोरिंग आहे आणि ह्या कशा वागतात माझ्याबरोबर आणि काय वागतात, असे म्हणत आता माही पुन्हा एरझऱ्या मारू लागते. आणि आता इकडे नैना ही बाथरूममध्ये जाताच आता इकडे माही विचार करते की काय करू मी, मला खूप ट्रेस आलाय आणि आता हा ट्रेस मी कसा घालू. नैना आता बाथरूममध्ये गेल्याचे बघताच पटकन आता माही उठून आता त्या आरशाच्या ड्रॉवर समोर येते आणि तो ड्रॉवर उघडत त्या सिगारेटचे पॉकेट बाहेर काढते आणि रमा म्हणते की आता तर मला हे घ्यायलाच पाहिजे आणि मग माझा ट्रेस मी घालवणार, असे म्हणत माही आता दरवाजा उघडून नैनाच्या विरहित आता बाहेर निघून जाते. इकडे मात्र आता रमाच्या आठवणीत अक्षय आता अगदी व्याकुळ झालेला असतो आणि ताबडतोब आता राग कंट्रोल असह्य होऊन अक्षय आता दारूची बॉटल आता आपल्या हातात घेतो आणि रमाच्या फोटोसमोर अख्खी बॉटल आता अक्षय दारू पितो. आणि दारू पित्याच आता अक्षयला डॉक्टरांचे बोलणे आठवते. डॉक्टरांनी सांगितलेले असते की हे बघा, तुम्ही सांगितलेली ही जी बाई आहे ना, ती हॉस्पिटलमध्ये आली होती, तिला खूप लागलं होतं, तिला खूप त्रास होत होता आणि सगळ्या वेदनाने ती फणफणली होती आणि अशा अवस्थेत ती हॉस्पिटलमध्ये आल्याचे डॉक्टरांनी जेव्हा आता अक्षयला सांगितलेले असते ते सगळं आता अक्षयला आठवते. आणि आता अक्षय हा दारू पिऊन टेरेसवर येतो आणि रमाच्या आठवणीत हरवून गेलेला असतो आणि त्याच वेळेस आता माहीसुद्धा सिगरेट पिण्यासाठी टेरेसवर आलेली असते. इकडे आता रमाची प्रत्येक आठवण आता समोर आणत अक्षय हा पुन्हा दारू पित असतो आणि आता इकडे तिकडे बघत अक्षय हा रमाचाच विचार करत असतो. आणि त्याच वेळेस आता इकडे माहीसुद्धा टेरेसवर येऊन आता ते सिगरेटचं पॉकेट आपल्या हातात बघते आणि त्यातील सिगरेट बाहेर काढते. तेव्हा आता त्यातील सिगारेट बाहेर काढताच रमाला खूप आनंद झालेला असतो आणि रमा विचार करते की आता ही एकच सिगरेटचा कश मारील आणि मी माझा सगळा स्ट्रेस घालवील. तर आता तेवढ्या तिकडे अक्षय आता रमाची आठवण अक्षयला असह्य होऊ लागते आणि आता रमाची आठवण असह्य होऊ लागताच आता पाठीमागून आता सिगरेट पिण्यासाठी आता माही ही लायटर बाहेर काढते आणि ते लायटर आता पेटवता तिथे थोडासा उजेड होतो आणि आता तिथे उजेड होताच आता पाठीमागून थोडासा क काहीतरी वाजल्याचा अक्षयला आवाज येतो आणि पटकन आता अक्षय पाठीमागे बघतो आणि रमाने आता लायटर ऑन केलेले असते आणि त्या लायटरच्या प्रकाशात आता माहीचे तोंड अगदी व्यवस्थित दिसत असते आणि पटकन आता अक्षय हा माहीकडे बघताच रमा असे बोलून अक्षयला आता समोर रमा दिसलेली असते आणि रमाला बघताच अक्षयला मोठा धक्का बसतो आणि मोठ्याने अक्षय रमा असे बोलतो. त्याच वेळेस आता माहीचे लक्ष अक्षयकडे जाते आणि तेवढ्यात आता अक्षयचा टेरेसवर समोर असताना तोल जातो आणि अक्षय पुन्हा आता खाली पडू लागतो. आणि आता अक्षय हा खाली पडत असताना पुन्हा अक्षय आता भिंतीला लटकतो आणि मोठ्याने वाचवा असे बोलतो. तर त्याच वेळेस आता माही ही अक्षयला बघते आणि पळत पळतच आता अक्षयच्या समोर येते आणि आता अक्षय हा लटकलेला असताना माही ही अक्षयला हात देऊ लागते. तर पुन्हा आता अक्षयवर माहीकडे बघतो आणि रमा तिथे आल्याची आता अक्षयची खात्री होती. पटकन आता माहीने अक्षयला हात दिलेला असतो. तेव्हा आता माहीने हात देताच अक्षय हा आता माहीच्या हाताला धरून पुन्हा कसे वर येतो आणि समोर रमा असल्याचे बघून आता अक्षय आणि रमा यांची भेट होऊन हीच आपली रमा हे सत्य आता अक्षयला कळणार का हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.